तुमच्या माध्यमातून चॅलेंज करतो त्यांना, मी पटवून देतो तुम्हाला कसा धक्का लागला. आणि काय बोलताय तुम्ही, मंत्री आहेत की काय? तुम्हाला आरक्षण कळत नाही, तुम्हाला संविधान कळत नाही, तुम्हाला फक्त राजकारण कळत आहे. असं चौकात जाऊन भाषण करतात, मराठा आणि ओबीसी मध्ये अशी दरी निर्माण करतात. त्यांना काय अधिकार आहे मंत्रिपदावर राहण्याचा? ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, एक मिनिट सुद्धा राहू शकत नाही. माजी खासदार ओबीसी आणि या सगळ्या चळवळीमध्ये आणि कुठली चळवळ असो महाराष्ट्रामध्ये जे वंचितांची चळवळ आहे ते मी चालवतो. आपल्या याच ठिकाणाहून आम्ही कितीतरी पत्रकार परिषदा घेऊन सरकारच्या कानावर जाईल असं जे आंदोलन असते माझं नेहमीचंच आझाद मैदानला. आणि आता आज तर ठाण्याला जे आहे जे आंदोलन झालं ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं होतं की हे जे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही त्याच ठिकाणी नोकरी देणार आहोत. मागच्या वेळेस त्यांनी 5 महिने तर वाढवून दिले, त्यासाठी आम्ही त्यांना धन्यवाद देतो. परंतु आता हे या लोकांना परत बेकार करू नये. ते एक आशा लागलेली आहे की यांना जन्माची भाकर मिळावी, यांना परत नोकरीवर त्या त्या डिपार्टमेंटला तिथे ज्यांनी प्रशिक्षण घेतलं त्याच ठिकाणी सरकारने द्यावं अशी आमची मागणी आहे. नाही, दिवाळीपूर्वी जो 17 तारखेचा मोर्चा होता तर काही लोकांचं म्हणणं होतं की 17, 18 आणि दिवाळी लगेच, त्याच्यामुळे ते अडचणीचं वाटत होतं लोकांना. दिवाळीच्या नंतर तुम्ही घ्या असं त्यांनी विनंती केली होती. तर आज काल आम्ही बैठक घेऊन ठरवलं आहे की आता 9 नोव्हेंबरला त्याच ठिकाणी म्हणजे शिवाजी पार्क दादर याच ठिकाणी 9 नोव्हेंबरला आता हा जो एल्गार मोर्चा म्हणा याला मेळावा म्हणा त्या ठिकाणी होणार आहे. आणि विशेषतः त्या ठिकाणी आणखी एक गोष्ट की वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे कधी राजकारणात नाही, कुठल्या पक्षात नाही आहे, पण त्यांनी हे जे टीव्हीवर बघून त्यांना असं वाटलं की माझ्या वडिलांचं अधुरं स्वप्न आहे आरक्षणाचं, तर तेच त्यांच्या माध्यमातून सुटावं म्हणून ते आता त्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये उडी घेतली आहे आणि त्यांनी जाहीर म्हणजे सक्रिय पाठिंबा दर्शवला आम्हाला. आणि ते म्हणाले की मी 9 तारखेला सुद्धा आपल्या शिवाजी पार्कवर येऊन आपल्या संबोधित करेल. तर ही फार मोठी अचिव्हमेंट आमच्यासाठी आहे, कारण वसंतराव नाईकांना आमचा समाज देवतुल्य मानतो, जरी मुख्यमंत्री असले तरी म्हणजे त्यांना देवतुल्यच मानतो. आणि कसं आहे, आपल्या संस्कृती, आपली भारतीय संस्कृती, राजाच्या मुलाला राजा आणि संतांच्या मुलाला आणि अशी एक पद्धत आहे. तसं ते देवतुल्य आहेत आमच्यासाठी. निरंजन नाईक हे पण देवतुल्यच आहे आणि त्याचा स्वभाव फार प्रेमळ आणि कधी तुम्हाला ऐकायलाही मिळालं नसेल. मुख्यमंत्र्याचे चिरंजीव असताना सुद्धा अशी एकमेव व्यक्ती आहे की कधी राजकारणात नाही, पिक्चरमध्ये नाही, कधी मीडियामध्ये नाही. तर ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आमचं जे आंदोलन आहे पुढे नेण्यासाठी आणि आम्हाला आता हे आंदोलन पुढे दिल्लीपर्यंत न्यायचे आहे, कारण बंजारा समाज फार मोठा आहे. मी नेहमी सांगतो, जेव्हा आता नवीन नवीन अभ्यास उत्पन्न झाला आहे की आपण जे म्हणतो की हिंदू समाज आहे, हिंदूमध्ये किती 5-6, 6,500 जाती आहेत हिंदूमध्ये. तर हिंदूमध्ये विदिन the Hindu एक कम्युनिटी जर तुम्ही धरली तर आमची कम्युनिटी सगळ्यात जास्त आहे. 13.5 कोटी बंजारा समाज आहे. आणि देशामध्ये ज्या भाषा बोलल्या जातात म्हणजे जास्तीत जास्त भाषा हिंदी बोलल्या जाते आणि हिंदी नंतर कुठली भाषा बोलत असते तर आमचा बंजारा समाज भाषा बोलतो. कारण आम्ही तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र, पंजाब, हरियाणा, दिल्ली कुठेही जा तुम्ही, एवढंच नाही फॉरेनमध्ये सुद्धा, म्हणजे अमेरिकेत जर गेला तर आमची भाषा तीच, कॅनडामध्ये गेला तर तीच भाषा आहे, बंजारा भाषा. म्हणून युनिक एक वेगळं काहीतरी कल्चर तर वेगळं आहेच, पण भाषेच्या बाबतीत आणि संख्येच्या बाबतीत हिंदू म्हणून आपण जर गणना केली तर फार मोठा समाज आहे आमचा समाज. तुम्ही आता मोर्चे बघितले असतील, तुम्ही ते दाखवत नाही, पूर्ण दाखवत नाही, वर फ्रंटच दाखवतात. ते मोर्चे जर पूर्ण दाखवले तर आपल्या लक्षात येईल की मराठा समाजापेक्षाही मोठे मोर्चे निघत आहे. आता जे आपल्या मुंबईला शिवाजी पार्कवर होईल, शिवाजी पार्कवर शायद कुणाचीच एवढी मिटिंग झाली नसेल. ओव्हरफ्लो सगळीकडे, ते उभं राहायलाही जागा मिळणार नाही एवढे लोक येतील शिवाजी पार्कमध्ये. शिवाजी पार्क खरं म्हणजे शिवसेना आपल्या दसरा मेळाव्यासाठी प्रसिद्ध आहे. आपण बघतो नेहमी शिवसेना ते बीजेपीची सुद्धा ताकद नाही तिथे, बीजेपी घाबरते तिथे, एखाद्या वेळेस जर खाली राहिलं तर कसं होईल आपलं, एवढं मोठं ग्राउंड आहे ते. तर ते सुद्धा आम्ही भरून ते दिल्लीपर्यंत ही बातमी आमची फक्त इथेच फिरत आहे. जसं मराठा समाजाचं आंदोलन पूर्ण देशात नाही जगात गेलं, तसं आम्हाला बंजारा समाज सुद्धा हे जे आंदोलन आहे आमच्या सगळ्या हिंदी चॅनलला गेलं पाहिजे. आणि हळूहळू ते अगदी पार BBC पण पार देशाच्या इतर जगाच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे. का आमच्या इतर जगामध्ये इतर कितीतरी या देशामध्ये आमचा समाज आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून हे दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. एक तर 9 नोव्हेंबरला मोर्चा आहे आणि दुसरी गोष्ट निरंजन नाईक, वसंतराव नाईकाचे चिरंजीव, हे या मोर्चाला संबोधित करणार आहे आणि सक्रिय भाग घेणार आहे. त्यांनी या मोर्चामध्ये उडी घेतली आहे. नाही, मला आता हे जे खेळ करतात तर मला आवडत नाही म्हणून तर गेलो नाही. मी पण ओबीसीचा नेता आहे, तर मी कुठेतरी त्यांना जॉईन झालो असतो ना. पण त्यांचा राजकीय अजेंडा आहे. इवन छगन भुजबळ साहेबाचा राजकीय एजेंडा आहे, स्पष्ट दिसते. बीजेपीत राहायचं, मंत्री राहायचं आणि त्यांच्या विरोधात तुम्ही आम्ही काहीतरी मोर्चे काढतो म्हणायचं. आणि तिथे म्हणजे काय चाललंय, मोबिलायझेशन चालू आहे ओबीसीचं आणि शेवटी इकडे वळवायचं आपल्या बीजेपीकडे. हा असा त्यांचा डाव आहे. आणि त्याच्यामुळे आता लोकांनी ओळखलेलं आहे, कारण हे जे संकट ओढून घेतलेलं आहे हे बीजेपी आपल्या भुजबळ साहेबामुळे. मी सांगत होतो याच ठिकाणाहून किती वेळ सांगितलं मी, सब कॅटेगरायझेशन करा, मराठा कुणबी एक आहेत, त्यांना वेगळं आरक्षण द्या. तुम्ही ऐकलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्डेड असेल. आज धक्का लागला नाही म्हणतात मुख्यमंत्री, कसा धक्का लागला नाही? आणि आजच पेपरला मी वाचलाय, ते कुठले मंत्री आहे, काय नाव त्यांचं, विखे पाटील, ते म्हणाले की कोणीतरी चॅलेंज म्हणजे कसा लागला मला पटवून द्या. मी तुमच्या माध्यमातून चॅलेंज करतो त्यांना, मी पटवून देतो तुम्हाला कसा धक्का लागला. आणि काय बोलताय तुम्ही, मंत्री आहेत की काय? तुम्हाला आरक्षण कळत नाही, तुम्हाला संविधान कळत नाही, तुम्हाला फक्त राजकारण कळत आहे. आणि म्हणून हे जे वडेट्टीवार यांच्यामध्ये आधी एका ज्या दिवशी एका स्टेजवर गेले होते त्या दिवशी मी सांगितलं होतं, पहिल्यांदा गेल्या वर्षी आपल्या हिंगोलीला कुठेतरी जालन्याला एक मेळावा झाला होता, मी गेलो नाही. मी त्यांना सांगितलं होतं वडेट्टीवारला, वडेट्टीवार साहेब आज तुम्ही यांना पुढे करताय, तुम्ही काँग्रेसमध्ये आहे, तुम्ही यांना नेतृत्व मानताय आणि हे उद्या निवडणुकीच्या वेळेस हे कुठल्या स्टेजवर राहणार आहे? तुमच्या स्टेजवर राहणार नाही, बीजेपीच्या स्टेजवर राहणार. तर हा जो खेळ आहे हे सगळं फार म्हणजे खरं म्हणजे ओबीसी फार नुकसान झालं आहे. मला माझ्या समाजाने काही बंधनं टाकली आहे. तुम्ही 20 वर्ष ओबीसी भटके मुक्त करता, यावेळेस फक्त बंजाराच बोला, आमचा प्रश्न आधी सोडवा, मग बघू ओबीसी. खरं म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये केवळ बंजाराच नाही तर माझे तुम्ही भाषणं ऐकली ना, मी आज माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी जेव्हा 20 वर्षापूर्वी भाषण केलं होतं कुठे, लोकसभेमध्ये, ते तुम्हालाही मिळेल, मला माझ्या हाती लागलं ते. आणि मी आता जी परिस्थिती ओढवलेली आहे महाराष्ट्रावर, बंजारा समाज जे हैदराबाद गॅजेट मागतो आहे, वेगळं आरक्षण ST मधून सब कॅटेगरेशन करून मागतोय, ते सगळं त्याच्यात आहे.
ते पूर्वीच म्हणजे मी बिल आणले, प्रायव्हेट बिल, घटना दुरुस्ती बिल मी आणलेलं आहे, ते तिथे हजर आहे. जर मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधानांनी ठरवलं तर हे सगळे प्रश्न, धनगराचे प्रश्न, बंजाराचे प्रश्न, हे ओबीसीचे प्रश्न केवळ माझ्या फॉर्म्युल्यामुळे सुटू शकतात. माझा दावा आहे आणि एक दिवस तुम्हाला तिथेच यावं लागेल, नाही अन्यथा हे काय म्हणतो त्याला, कुठला शब्द वापरू आता, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, काय म्हणायचे हे काय काय माझे की समाजामध्ये काय शब्द मला ते आठवण राहिलं. द्वंद्व तर फार वाईट परिस्थिती येणार आहे. आज खेड्यामध्ये शंका, एकामेकावर शंका, एकामेकाच्या दुकानात न जाणं, एकामेकाशी बोलणं, ग्रुपनी जर दिसले तर अरे ते चालले मराठी चालले, ते ओबीसी चालले, हे जे भावना झाली आहे ना, हे फार वाईट आहे. आणि ज्या पद्धतीने मुख्यमंत्री म्हणजे काल भाषण केलं, त्यांना शोभत नाही आपल्या भुजबळ साहेबांना. त्यांनी जे भाषण केलं ना ते मी आता तुम्हाला रिपीट सुद्धा करू शकत नाही. अशा प्रकारचं धमक्या देणं, अशा प्रकारचं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी खरं म्हणजे एक मिनिट राहण्याची त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे. मी कोणाच्याही ममत्व भाव किंवा कोणाबद्दल द्वेष राखणार नाही अशी शपथ घेतली आहे. ती माणसं असं चौकात जाऊन भाषण करतात, मराठा आणि ओबीसीमध्ये अशी दरी निर्माण करतात, त्यांना काय अधिकार आहे मंत्रिपदावर राहण्याचा? ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. एक मिनिट सुद्धा राहू शकत नाही ते, आणि ठेवायलाही नाही पाहिजे त्यांना. काय, मी तर मुख्यमंत्र्याला आवाहन करेन, तुम्हाला वाटतं ना ओबीसी लीडर नाही, ओबीसी लीडर नाही, ते ओबीसी लीडर ते जरांगे पाटील सांगतात ते बरोबर आहे. एका विशिष्ट जातीचे नेते आहेत ते, ते ओबीसीचे नेते होत नाही. त्यांना भटकाय माहित नाही, विमुक्त माहित नाही, बंजारा माहित नाही, कोण, फक्त एका विशिष्ट जातीचे नेते, असे नेते आणि काहीतरी माणसं गोळा करून तेवढं तर आम्ही असे फूक मारले ते गोळा करतो. त्यामुळे असं काही मानू नये. जे चेहरे दाखवून आहे ना, जे चेहरे मी बघतो यांच्या मागे कोणा, यांच्या मागे लोक नाही आहेत. हे सगळं भूत उभं केलेलं आहे ओबीसीचे नेते म्हणून, आणि उगीच मुख्यमंत्र्यांनी भाजपने हे नुकसान करून घेतले यांचं ऐकून. माझं ऐकलं असताना तर आज त्यांच्यावर ही पाळी आली नसती. आज 425 जातीपैकी 424 जाती ह्या भाजपच्या विरोधात आज उभ्या आहेत.
ते झालं नसते. कशामुळे झालं? भुजबळमुळे. कारण भुजबळ सब कॅटेगरेशन कळत नाही, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला कळत नाही, वसंतराव नाईकांनी काय फॉर्म्युला दिला ते कळत नाही. आपल्या शरद पवार साहेबांनी जे जे 74 सालाचा GRचा उल्लेख होतो ना, 94 सालाचा, की त्यांनी अबकड केलाय, धनगरांना वेगळं, बंजाराला वेगळं, आमच्या बंजाराला वेगळं, भटक्यांना वेगळं. हे साधी गोष्ट त्यांना कळत नाही की कुणबी मराठा तुम्ही एक करून एक म्हणजे केलंच ना. आता मी तर म्हणत होतो त्या पलीकडे जाऊन मी तर असं म्हणत होतो की ते तत्सम आहेत, म्हणजे तसेच आहे, एकसारखेच आहे, कुणबी आणि मराठा काही वेगळे नाही. एक GR काढायचा की कुणबी मराठा तत्सम आहेत, म्हणजे एकामध्ये सारखेच आहे. मग जे काही आरक्षण द्यायचं दोघांना, जसं आम्हाला भटक्यांना वेगळं दिलं, धनगराला वेगळं दिलं, तसं त्यांना 10% द्या, 5% द्या, 12% द्या, आमचं काही म्हणणं नव्हतं. हा सगळा प्रश्न आधी मिटू शकतो आणि तेच करावं लागणार. ते जर केलं नाही तर प्रचंड नुकसान आपले मुख्यमंत्री स्वतःच, कदाचित त्यांना मराठा आरक्षण हे हँडल केलं नाही. आता उद्या बंजाराचं आरक्षण आहे, धनगराचं आरक्षण आहे, आरक्षणाच्या पाठी त्यांना त्यांची खुर्ची गमावं लागेल अशी परिस्थिती आहे.